नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
नमस्कार दर्शक हो, बातमी आहे पेठवडगावमधून. नरेंद्रजी मोदी पंतप्रधान झाल्यापासून मुस्लिम समाजाचा सर्व क्षेत्रांमध्ये विकास होतो आहे. जास्तीत जास्त मुस्लिम समाजातील लोकांनी भारतीय जनता पार्टीचे सभासद व्हावे असे आवाहन भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी यांनी केले. ते पेठवडगाव येथे आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथं भाजपा अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीने भाजपा सदस्यता नोंदणी महाअभियानाअंतर्गत कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष जमालभाई सिद्दीकी, भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष इद्रिसभाई मुलतानी यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना जमालभाई सिद्दीकी यांनी सांगितले की नरेंद्रजी मोदी पंतप्रधान झाल्यापासून मुस्लिम समाजाचा सर्व क्षेत्रांमध्ये विकास होत असून प्रत्येक योजनेचा लाभ मुस्लिम समाजास मोठ्या संख्येने मिळत आहे. मुस्लिम समाज मोठ्या संख्येने भाजपशी जोडला जात असून सदस्य नोंदणीमध्ये जास्तीत जास्त मुस्लिम समाजाने भाजपशी जोडावे असे आवाहन केले. यावेळी आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांचा सत्कार देखील करण्यात आला. याप्रसंगी 100हून अधिक सभासद करणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी प्रदेशाध्यक्ष इद्रिसभाई मुलतानी, आकाशा मुल्ला, अशरफ वांकर, आझम जमादार, पूर्व विभाग जिल्हाध्यक्ष तय्यब कुरेशी यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी भाजप तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, सलीम मुलानी, तालुका अध्यक्ष अल्पसंख्याक मोर्चा विश्वास माने, सौ बानुदिदी नदाफ, शाहरुख गडवाले, मुमताज कनवाडे, सुहास राजमाने, सलीम महात, औरंग शेख, रियाज सनदे, फिरोज बांगी, इम्तियाज मुजावर, शकील मुजावर, रेश्मा शेख, जिल्हाध्यक्ष महिला मोर्चा अली खान इचलकरंजी शहर अध्यक्ष रमजान मुजावर, प्रज्योत शहा, बंडा गोंदकर, शहर अध्यक्ष जगन्नाथ माने, आयुब पठाण, राजकुमार मिठारी, रघुनाथ पिसे, अर्शद तांबोळी, हनुमंत हिरवे, प्रथमेश शिंदे, निलेश कांबळे, प्रदंजा गुहाघरकर, सय्यद अली देसाई, जिल्हा सचिव आरिफ सर्जेखान यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.